आपल्याकडे पन्नास रुपयापासूनच लेगिन्समध्ये स्टार्टिंग होऊन जाते. साडींमध्ये आपल्याकडे एकशे अकरा रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते. कुर्तीजमध्ये एटी फाय रुपीजपासून स्टार्टिंग आहे. आपल्याकडे एटी फाय रुपीजपासून स्टार्टिंग होऊन जाते. टॉपमध्ये जॉर्जेट फॅब्रिकमध्ये तुम्हाला व्हरायटी कशा प्रकारची इथे पाहायला भेटणार आहे आणि तुम्ही इथे व्हरायटीज पाहू शकतात की कशा प्रकारची तुम्हाला इथे पाहायला भेटते मित्रांनो. कॉलर सोबत तुम्हाला ही व्हरायटी इथे पाहायला भेटणार आहे. जीन्समध्ये सुद्धा ही तुम्ही व्हरायटीज इथे पाहू शकतात. म्हणजे प्रत्येक व्हरायटीज तुम्हाला काहीतरी वेगवेगळं काहीतरी पाहायला भेटत असतं. साडींमध्ये सुद्धा ही तुम्हाला ए वन कलेक्शन पाहायला भेटणार आहे. जसं की कलेक्शन जरा मी काही आर्टिकल्स मी तुम्हाला इथे दाखवून देते मित्रांनो, कशा प्रकारची जी लाईट कलरमध्ये जे डार्क कलर जे जी बॉर्डरचं आम्ही कॉम्बिनेशन दिलेलं आहे ना, त्यामुळे साडीचा जो लुक आहे ना प्रॉपर पद्धतीने उठून येतोय. टू टोन मध्ये सुद्धा ही पाहिजे असेल ना, एकदम फॅब्रिक तुम्हाला डिफरंट फॅब्रिक मध्ये सिल्क बेसिस वरती असणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला कलेक्शन भेटून जाणार आहे मित्रांनो. तर अनस्टिच सूट मध्ये सुद्धा ही आपल्याकडे भरपूर व्हरायटीज अवेलेबल आहे. जसं की जॉर्जेट फॅब्रिक मध्ये असेल किंवा पूर्ण प्युअर जरकन फॅब्रिक मध्ये हवे असतील, ईदसाठी स्पेशल कलेक्शन हवं असेल तर तेही तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं Ajit Zone Marathi YouTube चॅनलवरती. मित्रांनो, तर जसं लास्ट व्हिडिओ तुम्ही बघितलेलंच असेल की मी कशा प्रकारची व्हरायटी आणली होती, बट आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गोष्ट करणार आहोत की आपल्याकडे आता अजित झोनमध्ये या टायमिंगला काय सिच्युएशन चालू आहे. जरा तुम्ही इथे पाहू शकता की जो कस्टमरचा माल आहे, म्हणजे की आतापासूनच ईदची तयारी जी आहे ना, मार्च फेब्रुवारीमध्ये ईद असते, बट त्याची जी तयारी आहे ना आतापासून स्टार्ट केलेली आहे आणि कस्टमरचा लाईव्ह इथे माल तुम्ही बघू शकता आणि स्वतःही कस्टमर सुद्धाही इथे पाहू शकतात. आणि काही अशा प्रकारे इकडे सुद्धा ही माल पॅक होऊन सुद्धा चाललेला आहे. म्हणजे की एका डिझाईन मध्ये तुम्हाला आहे ना अशा प्रकारचे कलर चार्ट सुद्धाही आणि सायझेस सुद्धाही भेटून जाणार आहे. म्हणजे एम टू डबल एक्सेल पर्यंतची सायझेस इथे अवेलेबल आहेत आणि टू पीस मध्ये आहेत. टू पीस मध्ये यामध्ये कलर चार्ट वगैरे सुद्धाही तुम्ही इथे पाहू शकता कशा प्रकारचे कलर चार्ट वगैरे तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे मित्रांनो. आणि यामध्ये व्हरायटीजची जर गोष्ट करू ना तर हे ड्रेस मटेरियल सूट्स आहे. सूट्समध्ये सुद्धा ही व्हरायटी तुम्ही इथे पाहू शकता कशा प्रकारची व्हरायटी तुम्हाला इथे भेटून जाणार आहे मित्रांनो. अगदी एकदम सुंदर प्रकारे कलेक्शन तुम्हाला भेटून जाणार आहे. आणि तसं मी तुम्हाला सांगतच असते की आपल्याकडे स्टार्टिंग प्राइस काय आहे. जसं की तुम्ही साडीचं काउंटर सुद्धाही पाहू शकता की आता सुद्धा ही कस्टमर इथे बसलेले आहेत आणि जे आमचे सेल्समॅन आहेत त्यांना प्रॉपर पद्धतीने गायडन्स देत आहेत. तसेच तुम्ही पण जर इथे येतात ना, तुम्हाला पण तशाच प्रकारे गायडन्स देणार आहे. जसं की इकडे तुम्ही सूटचं जे काउंटर आहे ना पूर्ण फुल आहे आणि प्लस वेटिंग सुद्धा चालू आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकतात की पूर्ण काउंटर फुल आहे. साडीजमध्ये सुद्धा ही कशा प्रकारची व्हरायटीज अवेलेबल असते तेही मी तुम्हाला प्रत्येक वेळी सांगतच असते. आणि कस्टमर तुम्ही इथे पाहू शकतात की त्यांच्या घरी म्हणजे डायरेक्टली व्हिडिओ कॉल करून सुद्धा ही दाखवतायत. तर ही व्हरायटीज असते, कारण की तुम्ही इकडे साडीचं जे दुसरं सेकंड काउंटर आहे, सेकंड काउंटरही तुम्ही इकडे पाहू शकतात मित्रांनो, पूर्ण फुल काउंटर झालेलं आहे. एक इकडे रेडीमेड सूटचं काउंटर आहे, इथे पण कस्टमर दोन्ही साईडला बसलेले आहेत.
बॅक आणि फ्रंट साईड सुद्धा ही कस्टमर बसलेले आहेत मित्रांनो. तर ही जी व्हरायटी असते ना आपल्याकडे अजित झोनमध्ये व्हरायटीज तशा प्रकारची भेटते जेणेकरून कस्टमर स्वतः इथे येऊन परचेस करत असतात. जर अशा प्रकारे जर तुम्ही पण जर स्वतः इथे येऊन परचेस करत असाल तर तुम्हाला पण व्हरायटी समजेल. जसं काही आर्टिकल्स तुम्ही इथे पाहू शकता की कशा प्रकारचे जे आर्टिकल्स आहे डमीजमध्ये लावलेले आहे, पूर्ण जरकनचं काम तुम्हाला पाहायला भेटणार आहे. साडीमध्ये, सूट्समध्ये किंवा प्रत्येक व्हरायटीज मी तुम्हाला प्रत्येक वेळेस काही ना काही हटके काही ना काही दाखवत असते मित्रांनो. तर व्हरायटीजनुसार तुम्हाला सगळं काही कलेक्शन भेटून जात असते. जसं लेगिन्समध्ये तुम्हाला माहिती आहे की पन्नास रुपयापासून आपल्याकडे स्टार्टिंग आहे. आता सध्या हे कुर्तीचं काउंटर सुद्धाही तुम्ही इथे पाहू शकतात की कुर्तीच्या काउंटरमध्ये सुद्धाही तुम्हाला कस्टमर इथे पाहायला भेटणार आहे मित्रांनो. अशाच प्रकारे जर तुम्ही पण तुमचा बिझनेस स्टार्ट करायचा विचार करत असाल तर तुम्ही आताच अजित झोनला जॉईन होऊ शकतात. अजित झोन ही अशी एक ब्रँड आहे ना, तुमच्या प्रत्येक गरजांचा विचार करून तुमच्यासाठी नवीन कलेक्शन घेऊन येत असते. आणि मित्रांनो व्हरायटीजची जर काही गोष्ट करू मी, तुम्हाला चांगलं माहितीच आहे की आपल्याकडे पन्नास रुपयापासूनच लेगिन्समध्ये स्टार्टिंग होऊन जाते. आणि तशाच प्रकारे जर मी जर गोष्ट करू साडींमध्ये तर साडींमध्ये आपल्याकडे एकशे अकरा रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते. कुर्तीजमध्ये एटी फाय रुपीजपासून स्टार्टिंग आहे. म्हणजे प्रत्येक व्हरायटीमध्ये ना तुम्हाला एकदम मॅक्झिमम रेटमध्ये तुम्हाला स्टार्टिंग प्राइसमध्ये कलेक्शन तुम्हाला पाहायला भेटत असेल. जसं आता आपण टॉपची गोष्ट करूया की टॉपमध्ये कशी काय व्हरायटी वगैरे काय आहे काय नाही आहे, तर तुम्ही इथे पाहू शकतात की आपल्याकडे एटी फाय रुपीजपासून स्टार्टिंग होऊन जाते टॉपमध्ये. काही व्हरायटी मी तुम्हाला दाखवून देते की मित्रांनो जॉर्जेट फॅब्रिकमध्ये तुम्हाला व्हरायटी कशा प्रकारची इथे पाहायला भेटणार आहे. आणि तुम्ही इथे व्हरायटीज पाहू शकतात की कशा प्रकारची तुम्हाला इथे पाहायला भेटते मित्रांनो. कॉलर सोबत तुम्हाला ही व्हरायटी इथे पाहायला भेटणार आहे. आणि जीन्समध्ये सुद्धा ही तुम्ही व्हरायटीज इथे पाहू शकतात. म्हणजे प्रत्येक व्हरायटीज तुम्हाला काहीतरी वेगवेगळं काहीतरी पाहायला भेटत असते. तर हीच खासियत आहे अजित झोनची की तुमच्यासाठी नवीन काहीतरी कलेक्शन वगैरे घेऊन येत असते. साडींमध्ये सुद्धा ही जर मी गोष्ट करू ना तर साडींमध्ये सुद्धा ही तुम्हाला ए वन कलेक्शन पाहायला भेटणार आहे. जसं की कलेक्शन जरा मी काही आर्टिकल्स मी तुम्हाला इथे दाखवून देते मित्रांनो, कशा प्रकारची जी लाईट कलरमध्ये जे डार्क कलर जे जी बॉर्डरचं आम्ही कॉम्बिनेशन दिलेलं आहे ना, त्यामुळे साडीचा जो लुक आहे ना प्रॉपर पद्धतीने उठून येतोय. तुम्ही इथे पाहू शकता की जो साडीचा लुक आहे प्रॉपर पद्धतीने कशा प्रकारे उठून दिसतोय. आणि जर तुम्हाला टू टोन मध्ये सुद्धा ही पाहिजे असेल ना, एकदम फॅब्रिक तुम्हाला डिफरंट फॅब्रिक मध्ये सिल्क बेसिस वरती असणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला कलेक्शन भेटून जाणार आहे मित्रांनो. प्रिंटेड मध्ये सुद्धा ही आपल्याकडे व्हरायटीज अवेलेबल झालेले आहे. जर तुम्हाला कॉटन मध्ये पाहिजे असेल डिजिटल प्रिंट मध्ये तर तुम्हाला त्यामध्ये सुद्धा ही कलेक्शन भेटून जाणार आहे मित्रांनो. जर मी गोष्ट करू अनस्टिच सूट मध्ये तर अनस्टिच सूट मध्ये सुद्धा ही आपल्याकडे भरपूर व्हरायटीज अवेलेबल आहे. जसं की जॉर्जेट फॅब्रिक मध्ये असेल किंवा पूर्ण प्युअर जरकन फॅब्रिक मध्ये हवे असतील, ईदसाठी स्पेशल कलेक्शन हवं असेल तर तेही तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. कट साईड बरोबरती तो दुपट्ट्याचा जो आम्ही लुक तयार केलेला आहे तुम्ही पूर्ण पद्धतीने लुक पाहू शकतात की किती छान पद्धतीने त्याचा जो लुक आहे ना एकदम हेवी मध्ये येतोय. म्हणजे ब्रायडलसाठी असेल किंवा ईदसाठी स्पेशल असेल ना त्यासाठी आरामात तुम्ही इथे येऊन परचेस करू शकतात किंवा ऑनलाईन सुद्धाही तुम्ही परचेस करू शकतात मित्रांनो. आमचा जो स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला सगळे काही कलेक्शन व्हिडिओ कॉलवरती सुद्धाही दाखवले जातील मित्रांनो. जर तुम्हाला यायचं असेल सुरतमध्ये तर पिक अँड ड्रॉपची आपल्याकडे फॅसिलिटी सुद्धाही अवेलेबल आहे. डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही ॲड्रेस मेन्शन केलेला आहे मित्रांनो. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. मी पुन्हा तुमच्यासोबत नवीन व्हिडिओमध्ये भेटते, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.